मित्रांनो नमस्कार, मी Shrikant Deshpande, Digital Vidnyanमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एस एस सी बोर्ड परीक्षा भूगोल या विषयातील प्रश्न पाचवा यामधील सर्व महत्त्वाचे प्रश्न आपण घेत आहोत. मित्रांनो, प्रश्न पाचवा आपल्याला पुढील विधानांची भौगोलिक कारणे लिहा अशा प्रकारचा प्रश्न असतो. यामध्ये आपल्याला एकूण चार विधाने दिली जातात. त्या चारपैकी कोणत्याही दोन विधानांची आपल्याला सविस्तर उत्तरे देणे आवश्यक आहेत. हा प्रश्न आपल्याला एकूण सहा मार्कांचा असतो, प्रत्येक एक उपप्रश्न तीन गुणांचा. त्यामुळे मित्रांनो, भूगोल या विषयातील सर्व महत्त्वाचे प्रश्न आपण या एका व्हिडिओमध्ये घेत आहोत. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर आजच्या या व्हिडिओमधील ज्या प्रश्नाची आपण माहिती घेतो तो म्हणजे प्रश्न पाचवा, पुढील विधानांची भौगोलिक कारणे लिहा, कोणतेही दोन. एकूण चार विधाने विचारली जातील, त्यापैकी दोन विधानांची आपल्याला उत्तरे द्यायची आहेत. भारताकडे एका तरुण देश म्हणून पाहिले जाते, याचं आपल्याला उत्तर द्यायचं आहे. भारतातील लोकसंख्येत कार्यशील गटातील लोकांचे म्हणजेच तरुणाईचे प्रमाण हे तुलनेनं अधिक आहे. भारताच्या एकूण लोकसंख्येतील सुमारे एकावन्न टक्के लोकसंख्या ही कार्यशील आहे. भारतातील लोकसंख्येत अकार्यशील म्हणजेच ज्येष्ठ नागरिक व बालक या गटातील लोकांचे प्रमाण तुलनेने कमी आहे, म्हणून भारताकडे तरुण देश म्हणून पाहिले जाते. दुसरा प्रश्न, जगाच्या आर्थिक विकासाला हातभार लावणारा देश म्हणून ब्राझीलकडे पाहिले जाते. ब्राझील हा देश तीन शतकापेक्षा अधिक काळ पोर्तुगीजांच्या आधिपत्याखाली होता. विसाव्या शतकाच्या शेवटच्या कालखंडात जागतिक वित्तीय समस्यांमधून हा देश सावरला आहे. भविष्यातील एक प्रमुख बाजारपेठ या दृष्टीने ब्राझीलकडे पाहिले जाते. अशा प्रकारे जगाच्या आर्थिक विकासाला हातभार लावणारा देश म्हणून ब्राझीलकडे पाहिले जाते. तिसरा प्रश्न, ब्राझीलच्या अंतर्गत भागातील खाणकाम व्यवसायाच्या विकासावर मर्यादा आल्या आहेत. पहिला मुद्दा, ब्राझीलचा पूर्व भाग खनिज संपत्तीने संपन्न आहे. या ठिकाणी लोह खनिज, निकेल, तांबे, बॉक्साईट इत्यादी खनिजे आढळतात. या ठिकाणी वाहतूक मार्गाचा विकास मर्यादित आहे. त्याची कारणं आपल्याला सांगणे आवश्यक आहेत. दुर्गमता, घनदाट अरण्य, सुप्त खनिज साठ्यासंबंधीचे अज्ञान इत्यादी प्रतिकूल घटकांमुळे येथील खाणकाम व्यवसायाच्या विकासावर मर्यादा आल्या आहेत. पुढील प्रश्न, भारतात पानझडी वने आढळतात. एक हजार मिलीमीटर ते दोन हजार मिलीमीटर पर्जन्याच्या प्रदेशात पानझडी वने आढळतात. त्याची कारणं पाहूया. भारताच्या बहुतांश भागात पर्जन्याचे प्रमाण एक हजार मिलीमीटर ते दोन हजार मिलीमीटर आहे. उन्हाळ्यात बाष्पीभवनाने पाणी कमी होऊ नये म्हणून भारताच्या बहुतांश भागात कोरड्या ऋतूत म्हणजेच उन्हाळ्यामध्ये वनस्पतीची पाने गळून पडतात. परिणामी भारतात पानझडी वने हे अधिक आढळतात.
पुढील प्रश्न, ब्राझीलमध्ये नियमित हिमवर्षा होत नाही. आपल्याला या प्रश्नाचं उत्तर देत असताना हिमवर्षा होण्यासाठी कोणकोणत्या भौगोलिक परिस्थिती आवश्यक आहेत हे सांगणं आवश्यक आहे. आता सर्वसाधारणपणे शीतकटिबंधातील देशात ध्रुवीय वाऱ्यामुळे नियमित बर्फवृष्टी होते. त्याचप्रमाणे एखाद्या देशातील समुद्रसपाटीपासून अतिउंच असणाऱ्या पर्वतीय अतिथंड प्रदेशात हिमवर्षा हिमवर्षाव होत असतो. ब्राझील या देशाचे स्थान शीतकटिबंधात नसून हे उष्णकटिबंधामध्ये आहे. याशिवाय ब्राझील देशात अतिउंच पर्वतीय प्रदेश देखील नाहीत, त्यामुळे ब्राझील देशामध्ये नियमित हिमवर्षा होत नाही. पुढील प्रश्न, ईशान्य मान्सून वाऱ्यामुळेही भारतात पाऊस पडतो. भारतामध्ये प्रामुख्याने नैऋत्य मोसमी वाऱ्यामुळे पाऊस पडतो. नैऋत्य मोसमी वारे भारताच्या दक्षिण भागात भागातून भारतात प्रवेश करतात व टप्प्याटप्प्याने ते उत्तरेकडे वाहत जातात. जसे जसे हे उत्तरेकडे वाहतात अगदी त्याच प्रकारे भारतामध्ये सर्वदूर पाऊस पडत असतो. भारताच्या मुख्य भूमीवरून वाहणारे नैऋत्य मोसमी वारे हिमालयाच्या शिवालिक व हिमाचल रांगांमध्ये अडवले जातात व तेथून ते वारे परत हिंदी महासागराकडे मागे फिरतात. त्यानंतर ईशान्य दिशेकडून वाहणाऱ्या या ईशान्य मान्सून वाऱ्यामुळेही भारताच्या द्वीपकल्पीय भागात पुन्हा मान्सून परतीचा पाऊस पडतो. अशा प्रकारे ईशान्य मान्सून वाऱ्यामुळेही भारतामध्ये पाऊस पडत असतो. पुढील प्रश्न, ब्राझीलमध्ये पर्यावरणस्नेही पर्यटनाचा अधिक विकास केला जात आहे. ह्याचे कारण पहा. पांढऱ्या शुभ्र वाळूच्या पुळणी, स्वच्छ सागरी किनारे, निसर्गरम्य बेटे, अमेझॉन नदी खोऱ्यातील सदाहरित घन घनदाट अरण्य, प्राण्यांच्या व पक्ष्यांच्या विविध प्रजाती, विविध उद्याने इत्यादी आकर्षणामुळे ब्राझीलमधील पर्यटन या व्यवसायाचा जलद गतीने विकास होत आहे. पर्यटन व्यवसायातील वाढीमुळे निर्माण होणारे प्रदूषण, पर्यावरणास होणारी हानी इत्यादी दुष्परिणाम रोखणे अत्यावश्यक आहे. पर्यावरणस्नेही पर्यटनाच्या विकासाने पर्यटन व्यवसायास अधिक चालना देणे आणि पर्यावरणाचे संतुलन टिकवून ठेवणे हे शक्य होणार आहे. म्हणून ब्राझीलमध्ये पर्यावरणस्नेही पर्यटनाचा अधिक विकास केला जात आहे. पुढील प्रश्न, भारताच्या अर्थव्यवस्थेत मत्स्य व्यवसायाची भूमिका महत्त्वाची आहे. भारताच्या अर्थव्यवस्थेत मत्स्य व्यवसायाची भूमिका महत्त्वाची आहे कारण भारतात खाऱ्या पाण्यातील आणि गोड्या पाण्यातील मासेमारी हे अग्रेसर आहे किंवा अग्रणी आहे.
मासे हा आहारातील एक घटक रोजगार निर्मिती व पोषण स्तर वाढवण्यासाठी उपयुक्त आहे. मासेमारीतून परकीय चलन देखील मिळते. मासेमारीच्या एकूण वार्षिक उत्पादनांपैकी सागरी मासेमारीचा वाटा चाळीस टक्के आहे. देशाच्या एकूण मत्स्य व्यवसायापैकी सुमारे साठ टक्के उत्पादन हे गोड्या पाण्यातील मासेमारीतून मिळते. पुढील प्रश्न, ब्राझीलमध्ये पश्चिम वाहिनी नद्या आढळत नाहीत. त्याचं कारण पहा. ब्राझीलमध्ये अनेक नद्या ब्राझील उच्चभूमीतून उगम पावतात. ब्राझील उच्चभूमीची उंची दक्षिणेकडून उत्तरेकडे व पश्चिमेकडून पूर्वेकडे टप्प्याटप्प्याने कमी होत जाते. यामुळे ब्राझीलमधील अनेक नद्या या उत्तर आणि पूर्व वाहिनी दिशेने वाहतात. या नद्या पुढे जाऊन अटलांटिक महासागरात मिळतात. त्यामुळे ब्राझीलमध्ये पश्चिम वाहिनी नद्या या आढळत नाहीत. पुढील प्रश्न, भारताच्या पूर्व किनाऱ्यावर नैसर्गिक बंदरे कमी आहेत. पूर्व किनारा म्हणजेच भारताच्या पूर्व दिशेला जो बंगालचा उपसागर आहे त्या ठिकाणी नैसर्गिक बंदरे कमी आहेत असा प्रश्न विचारलेला आहे. त्याची कारणं पाहूया. भारताचा पूर्व किनारा नद्यांनी वाहून आणलेल्या गाळांच्या संचयातून तयार झालेला आहे. पूर्व किनाऱ्यावर अनेक ठिकाणी गाळाचे त्रिभुज प्रदेश देखील आढळतात. भारताच्या पूर्व किनारपट्टीजवळ पाण्याची पातळी खूप खोल आढळत नाही. भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर हीच पाण्याची पातळी तुलनेने जास्त खोल आहे. म्हणूनच गाळ व पाण्याची कमी खोल पातळी नैसर्गिक बंधारांच्या विकासास पोषक ठरत नाही. त्यामुळे भारताच्या पूर्व किनाऱ्यावर नैसर्गिक बंदरे हे कमी आहेत. पुढील प्रश्न, ॲमेझॉन नदीच्या तुलनेत गंगा नदीच्या प्रदूषणाचा परिणाम लोकजीवनावर जास्त होतो. उत्तर पाहूया. ॲमेझॉन नदीच्या प्रदेशात लोकवस्तीचे प्रमाण तुलनेने कमी आहे. या भागात उद्योगधंद्यांचे प्रमाणही तुलनेने कमी आहे. परिणामी ॲमेझॉन नदीच्या प्रदेशात तुलनेने कमी प्रदूषण आढळते. गंगा नदीच्या प्रदेशात लोकवस्तीचे प्रमाण तुलनेने अधिक आहे. या भागात उद्योगांचे प्रमाण देखील तुलनेने अधिक आहेत. परिणामी गंगा नदीच्या प्रदेशात तुलनेने अधिक प्रमाणात जलप्रदूषण होते. त्यामुळे ॲमेझॉन नदीच्या तुलनेत गंगा नदीच्या जलप्रदूषणाचा परिणाम लोकजीवनावर हा जास्त होतो. पुढे जाऊया. ब्राझीलमधील सदाहरित वर्षावनांना जगाची फुफ्फुसे असं संबोधतात. त्याचं कारण म्हणजे ब्राझील देशात उत्तरेकडील ॲमेझॉन नदीच्या खोऱ्याच्या प्रदेशात घनदाट सदाहरित वर्षावने आढळतात. या वर्षावनातील वनस्पती मोठ्या प्रमाणावर वातावरणातील कार्बन डायऑक्साईडचे शोषण करून घेतात व वातावरणात मोठ्या प्रमाणात ऑक्सिजनचे म्हणजेच प्राणवायूचे उत्सर्जन करतात.
या वर्षावनांमुळे कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण कमी होण्यास मदत होते, म्हणूनच या वनांना जगाची फुफ्फुसे असे देखील म्हटले जाते. त्यानंतर जाऊया पुढील प्रश्नाकडे. ब्राझीलमध्ये उष्णकटिबंधीय वादळे कमी प्रमाणात होतात. उत्तर पाहूया. ब्राझीलच्या किनारी भागात विषुववृत्ताजवळ सर्वसाधारणपणे तापमानात फारसा फरक पडत नाही. या प्रदेशात वाऱ्यांचे सातत्याने ऊर्ध्व दिशेने वहन होते. या प्रदेशातील आंतर उष्णकटिबंधीय एकत्रीकरण विभाग क्षीण स्वरूपाचा असल्यामुळे आवर्त निर्माण होत नाही. त्यामुळे ब्राझीलमध्ये उष्णकटिबंधीय वादळे खूपच कमी प्रमाणात होतात. पुढील प्रश्नाकडे जाऊया. लोकसंख्या हे एक महत्त्वाचे संसाधन आहे. कोणत्याही देशाचा आर्थिक विकास व सामाजिक विकास हा त्या देशाची एकूण लोकसंख्या व लोकसंख्येची गुणवत्ता या घटकावर अवलंबून असतो. एखाद्या देशाची लोकसंख्या प्रमाणापेक्षा अधिक असेल व लोकसंख्येची गुणवत्ता निम्न असेल तर अशा देशाचा आर्थिक व सामाजिक विकास संथ गतीने होतो. एखाद्या देशात लोकसंख्या पर्याप्त असेल व लोकसंख्येची गुणवत्ता उच्च असेल तर अशा देशाचा आर्थिक व सामाजिक विकास अतिशय जलद गतीने होतो. अशा प्रकारे लोकसंख्या हे एक महत्त्वाचे संसाधन आहे. पुढील प्रश्नाकडे जाऊया. ब्राझीलमध्ये लोकवस्तीचे केंद्रीकरण पूर्व किनाऱ्यालगत आढळते. उत्तर पाहूया. सुरुवातीच्या काळात युरोपमधील अनेक वसाहतवाद्यांनी ब्राझीलमध्ये लोकवस्त्या निर्माण केल्या. या वस्त्या प्रामुख्याने पूर्व किनारपट्टीच्या प्रदेशात निर्माण केल्या गेल्या. ब्राझीलमध्ये पूर्व किनारपट्टीच्या तुलनेने कमी रुंद पट्ट्यात सम व दमट हवामान, सुपीक जमीन, मुबलक पाणीपुरवठा व साधन संपत्तीचा मोठ्या प्रमाणावरील साठा आढळतो. या ठिकाणी साठा असणे आवश्यक आहे, साठा आढळतो. परिणामी ब्राझीलच्या पूर्व किनारपट्टीच्या प्रदेशात शेती व इतर उद्योगांचा विकास झाला आहे. परिणामी या भागात लोकवस्त्याही विकसित झालेल्या आढळतात. त्यामुळे ब्राझीलमध्ये लोकवस्त्यांचे केंद्रीकरण पूर्व किनाऱ्यालगत आढळते. पुढील प्रश्न, ईशान्य ब्राझीलमध्ये वस्त्या विरळ आहेत. ब्राझीलचा ईशान्य भाग हा ब्राझील उच्चभूमीच्या पलीकडील पर्जन्य छायेचा प्रदेश. पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणजे असं ठिकाण ज्या ठिकाणी पर्जन्याचं प्रमाण खूप कमी असतं. पाहूया पुढे याचं कारण काय असेल. आता या प्रदेशामध्ये पर्जन्याचे प्रमाण केवळ सहाशे मिलीमीटर आहे, त्यामुळे हा भाग अवर्षणग्रस्त भाग म्हणून ओळखला जातो. पर्जन्याच्या अल्प प्रमाणामुळे या भागात शेतीचा पुरेशा प्रमाणामध्ये विकास झालेला नाही आहे. परिणामी या भागामध्ये विखुरलेल्या ग्रामीण वस्त्या आढळतात, म्हणून ईशान्य ब्राझीलमध्ये वस्त्या या विरळ आहेत. पुढील प्रश्न, ब्राझीलमधील दरडोई जमीन धारणा भारताच्या तुलनेत जास्त आहे. हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा मित्रांनो. ब्राझीलचे एकूण क्षेत्रफळ सुमारे पंच्याऐंशी लाख पंधरा हजार सातशे सत्तर चौरस किलोमीटर आहे. या उलट भारताचे एकूण क्षेत्रफळ सुमारे बत्तीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे त्रेसष्ट चौरस किलोमीटर इतके आहे. ब्राझीलची लोकसंख्या सुमारे वीस कोटी आहे आणि याउलट भारताची लोकसंख्या एकशे तीस कोटी आहे.
म्हणजेच भारताच्या तुलनेत ब्राझीलचे क्षेत्रफळ जास्त आणि लोकसंख्या कमी आहे. त्यामुळे ब्राझीलमधील दरडोई जमीनधारणा भारताच्या तुलनेत ही नक्कीच जास्त आहे. पुढील प्रश्न, उत्तर भारतीय मैदानी प्रदेशात लोहमार्गाचे जाळे विकसित झालेले आहे. कारण पाहूया. उत्तर भारतीय मैदानी प्रदेश हा सखल प्रदेश आहे. या प्रदेशात लोकसंख्या लोकसंख्या ही अधिक दाट प्रमाणात आहे. लोकसंख्येचे दाट वितरण झालेले आहे. उत्तर भारतीय मैदानी प्रदेशात शेती व विविध उद्योग हे भरभरा भरभराटीस आलेले आहेत. या प्रदेशात वस्तूंची ने आण करण्यासाठी व प्रवाशांना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ये जा करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर वाहतुकीच्या साधनांची मागणी असते. म्हणून उत्तर भारतीय मैदानी प्रदेशात लोहमार्गांचे जाळे हे विकसित झालेले आहेत. पुढील प्रश्न, ब्राझील देशाची वेळ भारतीय वेळेच्या मागे आहे. ब्राझील देशाची वेळ भारतीय वेळेच्या आठ तास तीस मिनिटे मागे आहे. भारत आंतरराष्ट्रीय वाररेषेच्या पूर्वेकडे आहे व भारताची प्रमाण वेळ ही ग्रीनिच वेळेच्या पाच तास तीस मिनिटे इतकी पुढे आहे. ब्राझील आंतरराष्ट्रीय वाररेषेच्या पश्चिमेकडे आहे व ब्राझीलची अधिकृत प्रमाण वेळ ग्रीनिच वेळेच्या तीन तास मागे आहे. देशाच्या सर्वांगीण विकासासाठी वाहतूक मार्गांचा विकास हा उपयुक्त ठरतो. वाहतूक मार्गांचा वापर देशातील लोकांची गतिशीलता वाढते. वाहतूक मार्गांच्या आधारे देशातील शेती, खाणकाम, मासेमारी, कारखानदारी, पर्यटन, बँका इत्यादी अनेक प्रकारच्या व्यवसायास चालना मिळते. वाहतूक मार्गांच्या विकासामुळे देशांतर्गत व्यापारास व आंतरराष्ट्रीय व्यापारास मोठ्या प्रमाणावर चालना मिळते. रोजगारांच्या संधी उपलब्ध होतात. देशाचे उत्पन्न वाढते. म्हणूनच देशाच्या सर्वांगीण विकासासाठी वाहतूक मार्गांचा विकास हा उपयुक्त ठरतो. पुढील प्रश्न, भारताच्या लोकसंख्येची सरासरी घनता ही जास्त आहे. पृथ्वीच्या एकूण भूभागापैकी केवळ दोन पॉईंट चार एक टक्के भूभाग भारताने व्यापलेला आहे आणि याउलट जगाच्या एकूण लोकसंख्येपैकी सुमारे सतरा पॉईंट पाच टक्के लोकसंख्या ही भारतामध्ये आढळते. भारतात तुलनेने कमी भूभाग व तुलनेने अधिक लोकसंख्या आहे, त्यामुळे भारताच्या लोकसंख्येची सरासरी घनता ही जास्त आहे. पुढे जाऊया. ब्राझीलमध्ये कृमी कीटकांची संख्या ही जास्त आहे. त्याचं उत्तर पहा. कृमी कीटक हे प्रामुख्याने घनदाट वनात, गवताळ प्रदेशात तसेच दलदलीच्या प्रदेशामध्ये आढळतात. झाडांची पाने, गवत, फुलांमधील रस इत्यादी कृमी व कीटकांचे हे खाद्य आहे. ब्राझील देशात उत्तर भागात घनदाट वर्षावने, पॅराग्वे, पॅराना नदींच्या खोऱ्यांच्या प्रदेशात गवताळ प्रदेश आणि पेंटनाल येथे दलदलीचा प्रदेश आढळतो. त्यामुळे ब्राझीलमध्ये कृमी कीटकांची संख्या ही जास्त आहे. ब्राझीलचा उत्तर भाग घनदाट अरण्यांनी व्यापलेला आहे. ब्राझील देशाच्या उत्तर भागात ॲमेझॉन नदीच्या खोऱ्यात वार्षिक सरासरी पर्जन्याचे प्रमाण सुमारे दोन हजार मिलीमीटर असते.
या भागातील वार्षिक सरासरी तापमान सुमारे ऐंशी अंश सेल्सिअस असते. अशा प्रकारे ब्राझील देशाच्या उत्तर भागात सर्वसाधारणपणे भरपूर वर्षभर भरपूर पाऊस व सूर्यप्रकाश देखील पडतो. या भागात वनस्पतींची वाढ झपाट्याने होते व वनस्पतींचा जीवनकाळही मोठा असतो. त्यामुळे ब्राझीलचा उत्तर भाग घनदाट अरण्यांनी व्यापलेला आहे. मित्रांनो, या व्हिडिओमधील शेवटचा प्रश्न, ब्राझील देशास जगाचा कॉफी पॉट असे संबोधले जाते. कॉफीच्या उत्पादनात ब्राझीलचा जगात प्रथम क्रमांक लागतो. जगातील कॉफीच्या एकूण उत्पादनापैकी सुमारे चाळीस टक्के कॉफीचे उत्पादन एकट्या ब्राझील देशामध्ये होते. ब्राझील देशातून कॉफीची सर्वाधिक प्रमाणात ही निर्यात होत असते, म्हणून ब्राझील देशास जगाचा कॉफी पॉट असे संबोधले जाते. अशा प्रकारे मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भूगोल या विषयासाठी प्रश्न पाचव्यासाठी एकूण चोवीस उपयुक्त प्रश्नांची माहिती घेतलेली आहे. नक्कीच तुम्हाला या बोर्ड परीक्षेमध्ये प्रश्न उपयुक्त ठरतील. मित्रांनो, अशाच प्रकारचे शैक्षणिक अपडेट, शैक्षणिक व्हिडिओज मिळवण्यासाठी नक्कीच आपल्या Digital Vidnyan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.